नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आज दुबार पेरणीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत शेतकरी मित्रांनो, नाही का. आता जवळपास आपला सोंगून झालेलाच आहे, एक पात राहिली सोंगाची. तर आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की हरभरा पुढील वर्षीसाठी कशा पद्धतीने साठवून ठेवायचा आहे, म्हणजे पुढील रब्बी हंगामासाठी पेरणीसाठी हे ह्याच हरभरा पेरणीसाठी ठेवायचा आहे, पण कशा पद्धतीने ठेवायचा आहे साठवून, म्हणजे घुबडं पडले नाही पाहिजे, त्याच्यात खराब झाले नाही पाहिजे, आणि कोणता हरभरा ठेवायचा आहे आपल्याला, तर या विषयावर आपण चर्चा करणार आहोत या व्हिडिओमध्ये. आणि आपला व्हिडिओ थोडासा लंबा होऊ शकतो शेतकरी मित्रांनो, नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा नक्की शेतकरी मित्रांनो माहिती आवडल्यास. तर हे बघा, आपला हरभरा पेरणीचा कालावधी असतो शेतकरी मित्रांनो पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर, हा बेस्ट कालावधी आहे पंजाबराव कृषी विद्यापीठनुसार सांगितल्यानुसार. तर बघा, ज्या शेतकऱ्यांचा हरभरा पंधरा ऑक्टोबरमध्ये किंवा पंधरा नोव्हेंबरमध्ये म्हणजे पहिल्या हप्त्यात जर पेरणी झालेली असेल, पंधरा ऑक्टोबर ऑक्टोबरमधला शेवटचा हप्ता आणि प प नोव्हेंबरमधला पहिला हप्ता किंवा दुसरा हप्ता, या हप्त्यामध्ये जर या जवळपास पेरणी झालेली असेल तर तो हरभरा चांगला हरभरा आहे शेतकरी मित्रांनो. याचं कारण की ह्या हरभऱ्याला पूर्ण थंडीचे दिवस भेटतात, कालावधी जास्त भेटतो आणि ह्या हरभरा एकशे पाच ते एकशे दहा दिवसात सोंगायला येतो. दिवस पूर्ण घेतात आणि पूर्ण घाटे ठस भरून येतात शेतकरी मित्रांनो. तुम्हाला ह्या गोष्टीचा नक्की अनुभव आलेला असेल शेतकरी मित्रांनो. आणि जो हरभरा आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे नोव्हेंबरमधल्या म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, दहा डिसेंबर, पाच डिसेंबर ह्या जो कालावधी आहे शेतकरी मित्रांनो, थंडीचे दिवस कमी कमी होत जातात शेतकरी मित्रांनो. आणि या हरभऱ्याला थंडीचे दिवस भेटत नाही, नंतर तापमानात वाढ होते, ढगाळ वातावरण येते, उष्णतात वाढते आणि शेंड्यावरचे घाटे नाही का शेतकरी मित्रांनो चिरटमडल्यासारखे राहते, बारीक दाणा राहतो, पकत नाही. याचाही अनुभव तुम्हाला आलेला असेल. मी माझा अनुभव शेअर करत आहे, तुम्हालाही अनुभव आलेला असेल शेतकरी मित्रांनो, नाही का. असं मी म्हणत नाही आहे की तो पण हरभरा आपण ठेवू शकतो साठवून जर चांगला पकलेला असेल तर, कारण की निसर्गाचं वातावरण कुठेच सारखं राहत नाही, नाही का. माझं म्हणणं हेच आहे की ज्या हरभऱ्याला पूर्ण थंडीचे दिवस भेटलेले आहे, लवकर पेरणी झालेली आहे आणि व्यवस्थित पूर्ण दिवस घेऊन एकशे पाच एकशे दहा दिवस घेऊन तो पूर्ण सोंगायला आलेला आहे आणि पूर्ण वायल वाढल्यानंतर पूर्ण सोंगणी झाल्यानंतर त्याला कापणी केली नाही, व्यवस्थित ठस दाणा आहे, तो हरभरा आपला व्यवस्थित बियाण्याला ठेवू शकतो शेतकरी मित्रांनो. आणि त्या हरभऱ्याची उगवण शक्ती शंभर टक्के असते शेतकरी मित्रांनो, कारण की पूर्ण थंडीचे दिवस गेलेले असते, त्याच्यावर पूर्ण निसर्गाचं त्या हरभरा पूर्ण फुटवे झालेले असते त्या हरभऱ्याचे. त्या हरभऱ्याला आठ ते दहा बारापर्यंत सिरीज आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही तुम्हाला अनुभव आलेला असेल, लवकर पेरणीच्या हरभऱ्याला सिरीज दहा बारा पंधरापर्यंत सिरीज राहते. काळीक्षार जमीन असेल त्या जमिनीमध्ये बघा आठ बारा दहा अशी सिरीज राहते आपल्या व्यवस्थापनानुसार. आणि लेट पेरणीच्या हरभऱ्यामध्ये सहा सातची हरभऱ्याची सिरीज अशी राहते. म्हणजे ते त्याचे ब्रँचेस कमी करतात, फुटवे पण कमी करतात, कारण की निसर्गाचं वातावरण आहे शेवट. जसजसे दिवस हिवाळ्याचे दिवस संपत जातात तसतसं वातावरणातही फरक पडतो. टेम्परेचर, ढगाळ वातावरण, ब्रँचेस कमी, अळीचा अटॅक, बुरशी, हे सगळं येतं लेट हर लेट पेरणीच्या हरभऱ्यामध्ये. खूप आपल्यालाही संघर्ष करावा लागते आणि आपलं पिकही संघर्ष करत राहतं निसर्गाच्या वातावरणासोबत. आणि लवकर पेरणी केली, थंडीचे लवकर थंडी पडतात, लवकर दिवस त्याला दिवस भेटतात, आपण जे काही करायचं ते आपल्याला करता येते, नाही का. ह्याच हरभरा ठेवा शेतकरी मित्रांनो तुम्ही. कोणता बोल्डर जो चांगला परिपक्व झालेला असेल तोच हरभरा तुम्ही साठवून ठेवा. बाकी जे चिरमुडलेले दाणे असेल, म्हणजे एकसारखं हरभरा नसेल आपला, तो हरभरा विकून टाका. आणि त्याच्यात जर तुम्हाला निवडून दाणे काढायचे असेल ठस पकलेले, तो हरभरा ठेवू शकता तुम्ही बियाण्यासाठी. कारण की मोठा बोल्डर दाणा तो परिपक्व झालेला असतो, तो हरभरा जास्त वाढतो, त्याची ब्रँचेस होते, त्याच्यावर जो संघर्ष करतो सबन वातावरणाला, बुरशीला तो संघर्ष करत राहतो, जमिनीतून बाहेर निघतो, ब्रँचेस करतो, फुटवे करते तो, आणि दाणाही घाटाही मोठा पकडतो शेतकरी मित्रांनो. बारीक दाणा त्याचे झाड फुटवे नाही करत, वाढत नाही बरोबर, तो रोगाला बळी पडतो. बारीक दाणा, मोठा दाणा नाही शेतकरी मित्रांनो. आणि याला आता साठवून कशा पद्धतीने ठेवायचा, मग माझा तुम्हाला प्रश्न आवाज नसेल येत, हवा खूप आहे शेतकरी मित्रांनो शेतामध्ये. तर बघा याला साठवून कसा ठेवायचा. आता मार्केटमध्ये पन्नी भेटते, जाड्या जाडी पन्नी भेटते, पांढरी पन्नी, ती पन्नी आणायची. जिथला काही आपल्याला हरभरा साठवून ठेवायचा असेल, एक क्विंटल, दोन क्विंटल, तीन क्विंटल, किंवा गावात कोणाला हरभरा विकायचा असेल आपल्याला बियाण्यासाठी, तुम्ही पण ठेवू शकता. जर समजा तुम्हाला पाच एक क्विंटल हरभरा जर साठवून ठेवायचा असेल तर पन्नी आणायची आणि जे आपलं पोतं राहते, सुतईचं पोतं, याला ठस म्हणजे पॅकअप पॅक भरायची, शिलाई टाईट शिलाई भरायची आणि टाईट शिलाई मारायची. म्हणजे टाईट जर भरलं ते हवा अंदर जात नाही, कोणतंच वातावरण त्याच्यात जा अंदर जात नाही. टाईट भरल्यानंतर आणि खालतं पन्नी टाकायची आणि त्याच्यावर कट्टे टाकायचे आणि वरतून अजून पन्नी झाकून द्यायची. म्हणजे एका वातावरणात राहायचं. म्हणजे घरातलं असं ठिकाण पाहायचं का पुन्हा ते कट्टेले हात लावता कामा नाही पेरणीचा टाईम येईपर्यंत. ज्या दिवस पेरणीचा टाईम येईल त्या दिवशीच खोलाचं, अनामधात खोलाचं नाही त्याला.
पूर्ण पन्नीत पॅक गुंडाळून ठेवायचं आणि कोणतेच घुबडं पडणार नाही. पण एक सांगतो, ओलसर हरभरा ठेवू नका, त्याच्यात हिरवे दाणे चिरमडलेले दाणे नको, पूर्ण लालसर कलर पाहिजे त्याले. आणि तसा जसा तुम्ही साठवून ठेवला तसाच कलर तुम्हाला पेरणीच्या दिवशी दिसला पाहिजे. तो खरा हरभरा आणि तो पेरणी करू शकतो आपण. थोडासा कमी जास्त कलर चेंज होईल, जसा आता कलर आहे तसाच पुन्हा कलर सहा सात महिन्यांना आपल्याला दिसणार नाही, पण जवळपास कलर तोच दिसणार शेतकरी मित्रांनो. थोडाफार उन्नीस बीसचा फरक पडेल कलरमध्ये. अशा पद्धतीनं आपण हरभऱ्याची साठवणूक करू शकतो शेतकरी मित्रांनो. आणि जर आपल्यापाशी पोते नसेल तर तुम्ही प्लॅस्टिकच्या ड्रामात ठेवा, लोखंडी ड्रामात ठेवा, पूर्ण झाकून ठेवा, पुन्हा ड्राम खोलायचा नाही. काही औषध आणायची गरज नाही, औषध टाकू नका, औषधचा विपरीत परिणाम होऊ शकते त्याच्यावर आणि घुबडं पडते. तुम्हाला अनुभव आले असेल, केव्हा केव्हा आपण गहू साठवून ठेवतो, गव्हातनी टॅबलेट येतात मार्केटमध्ये, त्या टॅबलेट टाकतो तर त्याच्यात सोंडे पडते गव्हातनी, तर याच्यात घुबडं पडते शेतकरी मित्रांनो, चेन्यातनी फार टोकर करून टाकते हरभरा आणि ह्या याची उगवण शक्ती कमी होते. मग याच्यात जर पेरला काही हरभरे निघते, जो हरभरे निघाले त्याच्यावर बुरशी येते, मग आपली फवारण्याची फवारणी वाढते, फवारणीचा खर्च वाढते आपला, काही फायदा होत नाही. होते काय? नाही होत. तर अशा पद्धतीनं आपण साठवणूक हरभऱ्याची करू शकतो शेतकरी मित्रांनो, नाही काय? माझी माहिती जर तुम्हाला चुकीची वाटत असेल नक्की कमेंट करून सांगा, कारण की माझंही चुकू शकते, नाही का? तर तुम्ही अशा पद्धतीनं साठवून ठेवू शकता. म्हणजे पूर्ण दिवस गेलेल्या काला हरभऱ्यात, ज्या हरभऱ्याला पूर्ण दिवस भेटले असेल म्हणजे एकशे पाच एकशे दहा दिवस तो हरभरा. आणि पांढुरका हरभरा असते ना, तो पांढुरका मी म्हणजे सोंगणीला हरभरा आलेला आहे हे कसं ओळखायचं, मी एक ह्या व्हिडिओ टाकलेला आहे. जो पांढुरका हरभरा आहे तो हरभरा आपण साठवून ठेवू शकतो बियाण्यासाठी. आता चांबट आहे, हिरवट आहे. आता ह्या बघा, ह्या दुबार पेरणीचा हरभरा आहे. आता असा जर हरभरा आपण सोंगला असेल, कारण की हा हरभरा मला सोंगाच लागलेला, का सोंगला ह्या, कारण की पूर्ण घाटे वाहिलेले आहे, पाला हिरवा आहे. हे बघा, असा जर हरभरा तुम्ही सोंगला असेल पूर्ण, तर ह्या हरभरा ठेवू नका बियाण्यासाठी, ह्या विकून टाका, कारण की याचे हिरवे दाणे येते चिरे बनलेले बारीक, हे शेंड्यावरचे दाणे, हे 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 तर फोशे आहे म्हणा काही, हे हे हिरवे दाणे हे चिरमडलेले येतात. असा हरभरा ठेवू नका शेतकरी मित्रांनो. आता हा आपला दुबार पेरणी हरभरा हे एकच पाच सात तास आहे असे, हे पाच सात तास ठेवून काही फायदा नाही, हे सोंगून टाकले मी, नाही का, पूर्ण बाकी सोंगाले आलेला आहे. तर ह्या हरभरा ठेवू नका, ह्या हरभरा पेरणीसाठी लाभदायक नाही. माझा जो दुसरा प्लॉट आहे त्या हरभरा, तो हरभरा चांगला आहे शेतकरी मित्रांनो, तो पूर्ण सोंगाले आलेला होता आणि त्याची घाटे गड पण नाही झाली, इथं घाटे गड आहे.
तर अशा पद्धतीने आपण साठवून ठेवू शकतो. बोल्डर बोल्डर हरभरा ठेवा, बारीक हरभरा ठेवू नका, तो उगवण शक्ती चांगला नाही. पूर्ण पकलेला हरभरा ठेवा. आणि ज्या शेतकऱ्यांनी लेट पेरणी झालेली आहे तो हरभरा बघा शेतकरी मित्रांनो, त्याचे शेंड्यावरचे जे दाणे राहते का नाही चिरमडलेले राहते, भरण पक्वे राहते, काही तर घाटे खालीच राहते. आणि लवकर पेरणी हरभऱ्या ज्या शेतकऱ्यांची लवकर पेरणी झाली तर त्या हरभऱ्याचे शेंड्यावरचे दाणे बरेचसे भरलेले राहतात शेतकरी मित्रांनो, आणि खालचेचे दाणे तर ठसच राहते. याचं कारण कारण की टेम्परेचरमध्ये वाढ होते. हरभरा भरणीसाठी थंडीची खूप आवश्यकता असते, थंडीच पाहिजे, थंडीशिवाय हरभरा भरतच नाही. एक सांगतो, जसं आपल्या तुरीला मेन येते, मेन आल्याशिवाय तूर तुरी तूर म्हणते मेनीवर आली म्हणते. पहा गा, जे तूर मेनीवर राहायचे जास्त मात्रच कपडे खराब करते, तुरीतून गेलं का कपडे खराब होते. ज्या तुरीला जास्त मेन राहते ना, ते हिरवी शेंग बघा ठस भरते, तर दाना तुरीच्या शेंगीतून बाहेर निघ निघताना दिसत असं. ते शेंग बघा आणि त्या शेंगीचे दाणे बघा, पूर्ण वजन पण चांगलं राहते, ठस भरलेली राहते ती शेंग. तसंच आपली हरभरा आहे, जास्त थंडी पडली फुलावर असला खार बघा किती येते जास्त थंडीमध्ये, खारही जास्त येते, फुलंही पकडते आणि फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये होते लवकर. तो हरभरा बघा, कारण की हरभऱ्याले थंडीच पाहिजे. ढगाळ वातावरण आलं तर थोडंसं हरभरा माघारते, म्हणजे दिवस जास्त गते, भरण धीम्या गतीनं, फुलेचं रूपांतर घाट्यामध्ये होणं धु धीम्या रूपीन धीम्या पद्धतीनं, नाही का. तर ह्या फरक पडतो शेतकरी मित्रांनो. कोणता हरभऱ्याचं बियाणं ठेवा तुम्ही, परिपक्व झालेला हरभरा तुम्ही साठवून ठेवा शेतकरी मित्रांनो, आणि साठवून ठेवायलाच पाहिजे, काही आवश्यकता आणायची गरज नाही. आपलंच पीक आहे, आपल्या शेतामधला माल आहे आणि आपलाच शेतामधला माल आपल्यालाच विकत आणायला लागते मार्केटमधून. ह्याच हरभरा ठेवा साठवून, काही होत नाही, ठेवायलाच पाहिजे. आपलाही खर्च कमी होतो शेतकरी मित्रांनो बियाणाचा. फक्त काय आणायला लागते, खत, बियाणंच लय लागते. आणि आता समजा आपल्याला पाच एकर हरभरा पेरायचा आहे तर पाच एकराले पाच त्रिक पंधरा, एकरी तीस किलो जर हरभरा पेरला तर पाच एकरात दीड क्विंटल हरभरा लागते. तर तीन क्विंटल हरभरा ठेवा घरी पेरणीसाठी, कारण की दुबार जर पेरणी आली तर पुन्हा आपल्याजवळ आहे अजून दीड क्विंटल पेरणीसाठी, कारण की ती पेरणी होय, समोरचं वातावरण कसं राहते काय नाही राहत. आपण पेरून देतो आणि पंधरा दिवसांनी जर पाणी आला तर दडपून जाते, त्याच्यातही कमी जास्त होते. तर जास्तचं बियाणं ठेवा, परफेक्ट बियाणं नका ठेवू आणि विकत आणण्याची काही आवश्यकता नाही आहे. आपलाही खर्च वाचतो, घरगुतीच बियाणं वापरा, पण परिपक्व झालेलं, बारीक दाणा नका ठेवू.
नाही का. तर आता आपला ह्या दुबार पेरणीचा हरभरा आहे, आता सोंगून झालेलाच आहे, आता गंजी लागली आहे आपली. काही दिवसांना आपला ह्या दुबार पेरणीचाही व्हिडिओ येईल, कितीक झाला कितीक नाही, कितीक पकणार कितीक पिकणार आहे, कितीक पोत्याची झडती बसेन आपल्याला एकरी, आपला नक्की समोर व्हिडिओ येईल शेतकरी मित्रांनो. तर आता इथंच थांबूया आपण. तुम्हाला जर ह्या व्हिडिओबद्दल माहिती आवडली असेल ह्या व्हिडिओमधली तर नक्की शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर. तर आता इथंच थांबू शेतकरी मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.